कधी कधी वास्तव इतकं भयानक असतं की ते ऐकून आपल्याला हॉरर सिनेमाची आठवण होते, पण ही गोष्ट खरी आहे. 2019 साल, अमेरिका. फक्त 19 वर्षाचा एक तरुण, नाव Lauren Schauers. साधं आयुष्य जगणारा, मेहनती, स्वप्न बाळगणारा. त्याला वाटलं होतं आयुष्य आता सुरू झालंय, पण त्याला अजिबात ठाऊक नव्हतं की काही क्षणातच त्याचं आयुष्य कायमचं बदलणार आहे. त्या दिवशी लॉरेन एका बांधकामाच्या ठिकाणी Forklift चालवत होता. Forklift ही एक जड मशीन आहे जी कारखाने, गोदाम आणि बांधकाम स्थळावर मोठमोठे सामान उचलून हलवायला वापरली जाते. ती दिसायला ट्रॅक्टरसारखी असते, पण वजन प्रचंड असतं. सामान उचलताना किंवा उतारावर गेली तर मशीनवरचं नियंत्रण सुटण्याचा धोका असतो. वरून शांत दिसणारं काम, पण खाली लपलेला होता मृत्यूचा सापळा. अचानक नियंत्रण सुटलं आणि लॉरेन त्या जड मशीनसह एका पुलावरून थेट खाली कोसळला. संपूर्ण 1 टन वजन थेट त्याच्या अंगावर कोसळलं. लोक धावत आले, पण जे दृश्य त्यांच्या डोळ्यासमोर होतं ते कोणीही विसरू शकणार नव्हतं. लॉरेनचं कमरेखालचं संपूर्ण शरीर चिरडून गेलं होतं. दोन्ही पाय मोडून नष्ट झाले होते. कमरेचं हाड आणि जननेंद्रियाचा भाग पूर्णपणे उद्ध्वस्त झाला होता. मोठ्या आतड्याचा खालचा भागसुद्धा चिरडून गेला होता. रक्ताने माखलेला तरुण आणि मृत्यूशी झुंज देणारे श्वास. त्याला हॉस्पिटलमध्ये आणलं. डॉक्टरनी सांगितलं, हा वाचणं अशक्य आहे. पण लॉरेन शुद्धीत आला आणि त्याने डॉक्टरांकडे एकच विनंती केली, मला जिवंत ठेवा, काहीही झालं तरी मी जगू इच्छितो. आता डॉक्टरांकडे एकच पर्याय होता, एक अत्यंत कठीण आणि दुर्मिळ शस्त्रक्रिया, ज्याचं नाव आहे हेमिकॉर्पोरेक्टमी. हेमिकॉर्पोरेक्टमी ही एक अत्यंत टोकाची शस्त्रक्रिया आहे, जिला ट्रान्सलुंबार अँप्युटेशन असंही म्हणतात. यात कमरेखालचं पूर्ण शरीर कायमचं काढून टाकलं जातं. पाय, कमरेची हाडं, जननेंद्रिय, गुदद्वार आणि मोठ्या आतड्याचा काही भागसुद्धा याच्यामध्ये काढला जातो. ही शस्त्रक्रिया फक्त शेवटचा पर्याय म्हणून केली जाते, जेव्हा पेल्विक भागात फार मोठी जखम, भयंकर अपघात किंवा कॅन्सरचा प्रचंड मोठा ट्यूमर किंवा गंभीर संसर्ग असतो, दुसरा कोणताही पर्याय उरत नाही, तेव्हाच हे ऑपरेशन केलं जातं. जगात फार थोडे लोक आहेत जे की असं ऑपरेशन केल्यानंतर जिवंत राहिले आहेत. ऑपरेशन झालं आणि काही दिवसानंतर चमत्कार घडला. लॉरेन जिवंत राहिला, पण त्याचं आयुष्य आता पूर्ण बदललेलं होतं. शरीराचा अर्धा भाग आता गेला होता. आता फक्त हातांच्या आणि वरच्या अंगाच्या बळावर जगणार होता. पण त्याने हार मानली नाही. तो बसायला शिकला, व्हीलचेअर चालवायला शिकला आणि हळूहळू आयुष्याकडे परत वळाला. इथेच एक मोठं आश्चर्य दडलं होतं. अपघातानंतर सगळ्यांना वाटलं त्याची गर्लफ्रेंड साबिया आता त्याला सोडून जाईल, कारण कुणीही एवढं बदललेलं आयुष्य स्वीकारणार नाही. पण साबिया निघाली त्याच्या आयुष्याची खरी ताकद. तिनं त्याला कधीही सोडलं नाही, उलट रोज त्याला साथ दिली, धीर दिला. दोघांनी लग्न केलं आणि आपली कहाणी जगासमोर आणली. सोशल मीडियावर लॉरेन म्हणायचा, माझं शरीर अर्ध झालं असेल, पण माझं जीवन अजूनही पूर्ण आहे. त्याने यूट्यूब आणि सोशल मीडियावर लाखो लोकांना प्रेरणा दिली. त्यांचे फोटो, व्हिडिओ पाहून लोकांना विश्वासच बसत नव्हता. एखाद्या माणसाचं अर्ध शरीर जाऊनही तो एवढा हसतमुख कसा राहू शकतो? मित्रांनो, Lauren Schauers हा फक्त एक नाव नाहीये, तर जगण्याचं एक उदाहरण आहे. तो जगभरातील लोकांना शिकून गेला की कठीण प्रसंग किती भयानक असले तरी मनाची ताकद असेल तर तो माणूस कधीच हरत नाही. पण त्याची कहाणी आजही लाखो लोकांना प्रेरणा देते, कारण त्याने दाखवून दिलं, अर्ध शरीर गेलं तरी आयुष्य कधीच अर्ध होत नाही.